श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर पहा, सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या दिवशी रथसप्तमी आहे. तर रथसप्तमीचे विशेष काय आहे याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती घेऊया. तर पहा, ज्यांनी अजून व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि तसेच सुंदर अशी माहिती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर पहा, जे आपण मकर संक्रांतीला हळदी कुंकवाला सुरुवात होते तर त्याची समाप्ती ही रथसप्तमीला होत असते. तर सर्वांनाच माहिती आहे, रथसप्तमी म्हणजेच हे हा जो माघ महिना आहे तर ह्या माघ महिन्यामध्ये सूर्योपासनेची खूप असे अत्यंत महत्त्व आहे. तर सूर्योपासना वेगवेगळ्या पद्धतीने करतात. बऱ्याच स्त्रिया या रथ संक्रांतीपासून अगदी रथसप्तमीपर्यंत सूर्याचे उपासना करत असतात, त्याचे व्रत करत असतात आणि त्याची समाप्ती ही रथसप्तमीला होत असते. तर बघा, बऱ्याच ठिकाणी संक्रांतीनंतर जे हळदी कुंकू होते किंवा बऱ्याच बोर लहान मुलांचे बोरणान होते किंवा नवीन लग्न झालेल्या जोडप्यांचे हल्ली बोरनाण करण्याची पद्धत आली आहे किंवा पहिली संक्रांत करण्याची पद्धत आहे, त्याप्रमाणे या गोष्टी होत असतात. तर बोरन्हाण हे लहान मुलांचे पहिल्या पाच एक ते पाच या वर्षातील लहान मुलांचे केले जाते. तर बऱ्याच आपल्याला बोरणांचा व्हिडिओसुद्धा मी याआधी शेअर केला आहे. तर ज्यांना अजून लहान मुलांचे ज्यांनी बोरनाण केलेले नाही त्यांनी अजूनसुद्धा वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत घरच्या घरी तुम्हाला साध्या पद्धतीने करता आले किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. तर हे झालं बोरणांबद्दल. त्याचप्रमाणे रथसप्तमीचा दिवस म्हणजे विशेष असतो. रथसप्तमी म्हणजे असं मानलं जातं की भगवान सूर्यनारायणाचा त्या दिवशी जन्म झाला होता आणि म्हणून रथसप्तमीची विशेष असे महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की त्या दिवसापासून सूर्यनारायण आपल्या रथामध्ये स्वार होऊन प्रदक्षिणासाठी किंवा त्यांचं जे काही कालगणना आहे त्यासाठी ते जात असतात. तर हे जेव्हा रथातून जात असतात तर त्या रथाला सात घोडे असतात. तर हे सात घोडे म्हणजे सात दिवसांचे सप्ताहाचे प्रतीक, म्हणजे सोमवार ते रविवार जे आपले सप्ताह असतो त्या सप्ताहाचं प्रतीक म्हणजे हे सात घोडे आहेत. तसेच सूर्यनारायणांच्या जे चाक आहे तर त्या बारा चक्र म्हणजेच ह्या ज्या आपल्या बारा राशी आहेत तर ह्या बारा राशींचे प्रतीक असं ते त्या रथाची चक्रे दर्शवतात. तर म्हणून ह्या सूर्यनारायणाचे खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर सूर्यनारायण जेव्हा आपल्या बघा, एखादा दिवस जर सूर्यनारायण आले नाही तर आपल्याला अगदी कंटाळा येतो, आळस येतो, दिवसाची सुरुवात झाल्यासारखीच वाटत नाही. म्हणून आपलं नेहमीच आपण जर त्या दिवशी काय करायचं आहे तर रथसप्तमीला आपल्याला सूर्यनारायणाचे दर्शन घ्यायचे आहे, त्यांना अर्घ द्यायचा आहे. तांब्याच्या जो आपला हे अस आपण म्हणजे ज्या तांबा हा जो धातू आहे तर ह्या धातूमधून आपण जो त्यातून बनवलेला जो तांब्या असतो तर त्या तांब्यातून आपण सर्वजणच अर्घ देतो हेही सगळ्यांना माहिती आहे. तर त्या दिवशी आपण त्यामध्ये कुंकू, त्यानंतर तीळ, पांढरे तीळ, कारण ह्या आपल्या रथसप्तमीला किंवा ह्या माघी महिन्यामध्ये मकर संक्रांतीनंतर होणाऱ्या प्रत्येक पूजेमध्ये तिळाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या पूजेमध्ये सुद्धा आपल्याला पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ आणि हा कुंकू तसेच लाल फूल जर असेल तर तुम्ही नक्कीच हे सूर्याला एक एक रुपयाचं कॉईन हे सर्व घेऊन आपण सूर्यनारायणांना सकाळी आंघोळ झाल्या झाल्या जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा आपण सूर्य महाराजांना अर्घ्य द्यायची पद्धत असते. त्यानंतर सूर्योपासना म्हणजे बरेच जण या दिवशी सूर्यनमस्काराला सुद्धा सुरुवात करतात, कारण सूर्यनमस्कारामुळे आपल्या शरीरामध्ये एक सूर्यापासून मिळणारी वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. जर तुम्हाला बारा सूर्यनमस्कार कमीत कमी रोज घालता आले तर बारा सूर्यनारायणाचे नाव घेऊन किंवा जे मंत्र म्हणून जर तुम्हाला कमीत कमी बारा दररोज सूर्य नमस्कार घालता आले तर अवश्य घालावे. त्यामुळे आपल्या पूर्ण शरीराला जी ऊर्जा आवश्यक असते दिवसभराच्या कामांसाठी तर ती ऊर्जा आपल्याला नक्कीच यातून मिळत असते आणि आपले आरोग्यसुद्धा चांगले राहते. तर हे सूर्योपासना झाली, तसेच व्रत झाले, त्यानंतर अर्घ्य दिले. तसेच या दिवशी आपण आपल्या अंगणामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी गावाकडे वगैरे अशा प्र आधी प्रथा होत्या. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुम्ही घरच्या गॅसवर किंवा तुमच्याकडे चूल असेल तर चुलीवरसुद्धा दूध उतू घालू शकता. तर दूध उतू घालवण्याचे सुद्धा अन खूप महत्त्व आहे, कारण आपण या दुधाचाच नैवेद्य आपण या सूर्यनारायणाला देत असतो आणि सर्वांनासुद्धा देत असतो. तर बोळक्यामध्ये किंवा जी तुम्ही मातीची सुगड म्हणता तर ह्यामध्ये जर तुम्हाला करता आलं तर शक्यतो आपण किंवा मोठं भांडे घ्यायचं असेल तर ते घेऊ शकता, पण सुगडाचं जास्त महत्त्व आहे. तर पूर्वी बऱ्याच ठिकाणी चूल मांडून ह्या चुलीवर ह्या सुगडामध्ये दूध घालून ते उतू घालवण्याची पद पद्धत होती आणि मग तशीच सुखसमृद्धी आपल्या घरादारात नांदून देणे, अखंड दूध जसं उतू जातं त्याप्रमाणे सुखसमृद्धी उतू जावी अशी सुद्धा त्यामागे एक प्रथा आहे. तर ह्या रथसप्तमीला आपल्याला दूध उतू घालण्याचे हे खूप महत्त्व आहे. तर हेच दूध उतू गेल्यानंतर जे उरते ते आपण सूर्यनारायणाला नैवेद्य द्यायचा आहे आणि मग आपण सगळ्यांनी तो ग्रहण करायचा असतो. बरेच जण या दुधामध्ये दुधामध्ये भातसुद्धा बनवतात किंवा या दुधापासून दुधाची तांदळाची खीरसुद्धा बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर ही झाली दूध उतू घालवण्याबद्दलची प्रथा. तसेच आपण सूर्यनारायणाची जर तुमच्याकडे प्रतिमा असेल तर तुम्ही प्रतिमा म्हणजे बघा तांब्याची जी प्रतिमा असते तर ती प्रतिमा घेऊन आपण त्याची पूजा करू शकतो. तर ह्या तांब्याची जी प्रतिमा मिळते सूर्यनारायण सूर्यभगवानांची, तर ही प्रतिमा आपल्याला चौरंगावर किंवा पाटावर मांडणी करायची आहे. त्यानंतर सात सुगड किंवा बारा सुगड तुम्हाला जे शक्य आहे तर सात किंवा बारा सुगड घ्यायचे आहेत. त्यात सप्तधान्य भरायचं आहे किंवा तुमच्याकडे बारा धान्य अवेलेबल असतील तर ते तुम्ही भरू शकता, तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही करू शकता. तर यामध्ये एक एक सुगड समजा तुम्ही सात सुगड घेतले किंवा वाट्या घेतल्या तर या वाटींमध्ये एक तरी वाटी ता तिळाची असावी, कारण माघ महिन्यामध्ये प्रत्येक पूजेमध्ये तिळाचं महत्त्व असतं, त्यामुळे पांढरे तीळ अवश्य आपल्याला ह्या पूजेमध्ये घ्यायचे आहेत. तर सूर्यनारायणाच्या प्रतिमेचं आपण पूजन केलं, गणपती बाप्पा म्हणून सुपारीचं पूजन केलं, तसेच सर्व ही सर्व पूजा आपल्याला सर्वप्रथम अग्निदेवतेला साक्षी मानून म्हणजे आधी तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून आपल्याला ह्या पूजा मांडायच्या आहेत. तर सूर्यो सूर्य महाराजांची प्रतिमा जर नसेल तर तुम्ही रांगोळी काढू शकता किंवा चित्र काढू शकता. तर ह्या प्रकारे आपल्या सूर्य भगवानांची पूजा केली. त्यानंतर आपण हे सप्तधान्य आहे याचीही सुद्धा पूजा केली तर आपल्या भ घरामध्ये सुखसमृद्धी, भरभराट आणि धनधान्य असे अखंड राहू दे अशी ही प्रार्थना या सूर्य भगवान महाराजांना आपण त्या दिवशी करतो. म्हणून आपल्याला हे सप्तधान्यांची पूजासुद्धा करायची असते. तर ह्या सर्व सप्तधान्यांची पूजा झाली, त्यांना हळदी कुंकू वाहून त्यानंतर फुले वाहून आपण नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग तो घरातसुद्धा सगळ्यांना तो नैवेद्य आपल्याला द्यायचा असतो. याचप्रमाणे पहा, हे जे आपण बऱ्याच ठिकाणी आता आजकाल मी तुम्हाला म्हणजे ह्या व्हिडिओतसुद्धा दाखवते, सूर्यनारायणाची रांगोळीसुद्धा ह्या रथसप्तमीपर्यंत दररोज काढली जाते किंवा कमीत कमी तुम्ही रथसप्तमीला तर तुमच्या तुळशीच्या पूजेजवळ काढू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर तुळशीची तुळशीजवळ वृंदावनाजवळ काढा किंवा तुमच्या अंगणात काढा. तर तुळशीची पूजा करून घ्या. त्यानंतर सूर्यनारायण भगवानांची जी रेडीमेड रांगोळी मिळते ती काढू शकता किंवा तुम्ही रथ अशी तुम्हाला रथाची जी सुंदर छो छोटी मी रांगोळी दाखवत आहे त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही सूर्यनारायणच्या रथासोबत रांगो रांगोळी काढून तिचेसुद्धा पूजन करायचे आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला रथसप्तमीचा हा दिवस साजरा करायचा आहे. यामध्ये जे काही महत्त्वाच्या विधी आहेत त्याही तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. तर रथसप्तमी ही अत्यंत शुभ अशी मानली जाते आणि भगवान सूर्यनारायण ज्यांचा आपण ज्यांच्यामुळे ही पृथ्वीवर भरपूर अशा गोष्टी ऊर्जा मिळवून देते, आपल्याला धनधान्य मिळतं, बऱ्याच प्राणीजीवा मात्रांना खायला मिळतं. तर ह्यामुळे सूर्य भगवानांचे एक उपकार आपल्या सो म्हणजे उप आपल्यावर आहेत. तर पहा आपण बघा जरी वीज जरी घेतली तर त्याचं बिल आपल्याला द्यावं लागतं, पण सूर्यनारायण भगवान आपल्याला सतत प्रकाश, ऊर्जा आणि लाईट देत असतात, पण त्यांच्याकडून आपल्याला कुठलंही आपल्याला बिल भरावं लागत नाही. तर अशा ह्या आपल्या सूर्यनारायण भगवानांची आपण या दिवशी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी रथसप्तमी साजरी करायची आहे. आणि दररोज जर आपल्याला सूर्यनारायण भगवानांची किमान अर्घ्य देऊन त्यांची त्यांचं दर्शन घ्यायचं आहे, बारा सूर्यनमस्कार कमीत कमी घालायचे आहेत आणि ह्या प्रकारे आपण रथसप्तमीचा दिवस आणि त्यानंतरसुद्धा आपण सूर्याच्या उपासनेचे महत्त्व आपल्या या आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनन्य प्रकारे आहे. तर आजची ही आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.